नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपल्या कोकणातली दुसरी नांगरणी स्पर्धा खेरशेत या ठिकाणी पार पडली. या नांगरणी स्पर्धेचं आयोजन आहे ते विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत यांनी केलं होतं आणि या स्पर्धेमध्ये घाटी आणि गावठी अशा दोन गटांचा समावेश होता आणि ही राज्यस्तरीय स्पर्धा होती. घाटी 69 तर गावठी 107 अशा जोड्यांची नोंद या ठिकाणी झाली होती. तर आजच्या मैदानाचा आपण घाटी गटाचा जो निकाल आहे तो पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच निकालाचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण जो घाटी गटाचा निकाल आहे तो पाहूया. तर मंडळी, आजच्या या मैदानामध्ये 10वा क्रमांक आलाय तो म्हणजे तानुदादा गुरव 22.48 सेकंद हा टायमिंग नोंदवून या जोडीचा आहे तो 10वा क्रमांक आलाय. तर आजच्या मैदानामध्ये 9वा क्रमांक आलाय आदित्य शिर्के देवळे यांचा 22.20 सेकंद हा टायमिंग नोंदवून. आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी रोहित सावंत पाली यांचा 22.20 सेकंद असा टायमिंग नोंदवून 8वा क्रमांक आलाय. तर 7वा क्रमांक हर्षित चव्हाण तुरळ यांचा 22.6 सेकंद असा टायमिंग नोंदवून 7वा क्रमांक आलाय. तर आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी संजय वामन सावंत पाली यांचा 21.99 असा टायमिंग नोंदवून 6वा क्रमांक आलाय. आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी नवलाई कृपा पार्थ ब्रीथ तांबेडी यांचा 21.99 सेकंद असा टायमिंग नोंदवून 5वा क्रमांक आलाय. चौथ्या क्रमांकाचे मानकरी बंटी सावंत जामसूद यांचा 21.33 सेकंद असा टायमिंग नोंदवून चौथा क्रमांक आलाय. या खेरशेत मैदानाचे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी म्हणजे शिवाशंकर ग्रुप कोसुंब यांचा 21.05 असा टायमिंग नोंदवून तिसरा क्रमांक आलाय. या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी विरोबा मानाई प्रसन्न विवली लांजा यांचा 20.53 सेकंद असा टायमिंग नोंदवून द्वितीय क्रमांक आलाय. तर मंडळी, विक्रांत प्रतिष्ठान आयोजित खेरशेत या मैदानाचे घाटी गटाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी प्रसाद मुरलीधर पिलंकर आरवली यांचा 20.18 सेकंद असा टायमिंग नोंदवून प्रथम क्रमांक आलाय. तर मंडळी, आता आपण घाटी गटाचा निकाल बघितला, तर आता आपण गावठी गटाचा निकाल बघणार आहोत. मंडळी, घाटी गटाला 10 बक्षिसं आणि गावठी गटाला 10 बक्षिसं अशी एकूण 10-10 बक्षिसं होती. त्यामध्ये गावठी गटातील 10व्या क्रमांकाचे मानकरी मन्या देसाई तुरळ यांचा 23.06 असा टायमिंग नोंदवून 10वा क्रमांक आलाय. तर 9वा क्रमांक अरविंद जाधव तुरळ यांचा 22.93 सेकंद असा टायमिंग नोंदवून 9वा क्रमांक आलाय. या मैदानाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी केदारवर्धन प्रसन्न रामपूर यांचा 22.89 असा टायमिंग नोंदवून 8वा क्रमांक आलाय. या मैदानाचे 7व्या क्रमांकाचे मानकरी लक्ष्मण किंजळकर खेरशेत यांचा 22.75 असा टायमिंग नोंदवून सातवा क्रमांक आला आहे. या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी रोहित मोरे बोरगाव यांचा 22.34 सेकंद असा टायमिंग नोंदवून सहावा क्रमांक आला आहे. या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी हर्षद साळुंके चिखली यांचा 22.23 सेकंद असा टायमिंग नोंदवून पाचवा क्रमांक आला आहे. तर खेरशेत या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी म्हणजेच भैरी चंडिका प्रसन्न शिरवली यांचा 22.22 सेकंद असा टायमिंग नोंदवून चौथा क्रमांक आला आहे. या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी संतोष सावंत पाली यांचा 22.09 असा टायमिंग नोंदवून तृतीय क्रमांक आला आहे. तर मंडळी, आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी प्रसाद डोळे वेरवली खुर्द यांचा 21.59 असा टायमिंग नोंदवून द्वितीय क्रमांक आला आहे. आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ते म्हणजेच ओंकार सुरेश जाधव खेरशेत या जोडीचा 20.07 असा टायमिंग नोंदवून प्रथम क्रमांक आला आहे. तर सर्व विजेत्या गाडी मालकांचे व त्यांच्या सर्व जाकींचे हार्दिक अभिनंदन. आणि अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुढच्या मैदानातील सुद्धा निकालांचे व्हिडिओ टाकणार आहोत, तर त्यासाठी ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.